पद्धतीचा ट्विटमध्ये उल्लेख केलेला आहे, त्याबद्दल मग आपली काय भूमिका असणार आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील होमेज शिवाजी महाराजांच्या श्रद्धांजली अशा पद्धती
छत्रपती शिवरायांना मानणारा जर सर्वात मोठा नेता जर ह्या देशाचा कोणी असेल तर तो आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. या राज्यामध्ये येऊन ज्या ज्या वेळी छत्रपती शिवरायांचा उद्गार, महासेनापती, महान नेता अशा प्रकारे त्यांचं ते वक्तव्य असतं. मराठीमध्ये बोलत असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलत असताना त्यांची छाती गर्वानं फुगून निघते. असे नरेंद्र मोदी ह्या देशाचं नेतृत्व करतात आणि निश्चितपणे छत्रपती शिवरायांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये अतिशय आता आदर आहे.
बंद तर करा
त्यामुळे त्या विषयावर न बोललेलं बरं.
अरे भाई, झाका ते. साहेब, दुसरीकडे असं आहे की शिंदे साहेब जसं म्हणाले की जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना फुटली नसती, आणि त्याला राऊतांनी देखील काउंटर केलेलं आहे की जर भाजपने शब्द पाळला असता 50-50चा तर एकनाथ शिंदे सीएम झाले असते.
मुख्य म्हणजे संजय राऊत आणि एकनाथ शिंदे साहेबांची तुलना होऊ शकत नाही.
कसं?
कोणीतरी सकाळी उठून कोल्हेकुई करतो आणि त्या प्रत्येक कोल्हेकुईला आम्ही उत्तर देणं हे सुद्धा योग्य नाही. आज एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं संपूर्ण राज्यामध्ये झंझावात निर्माण केलेला आहे, शिवसेनेचं एक भगवं वादळ निर्माण केलेलं आहे आणि खरी शिवसेना कोणाची ही विधानसभेमध्ये सर्वसामान्य नागरिकांनी, मतदारांनी दाखवून दिलेलं आहे की खरी शिवसेना म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना. खरा धनुष्यबाण हाच एकनाथ शिंदे साहेबांचा धनुष्यबाण आणि सर्वसामान्य शिवसैनिकांचा धनुष्यबाण असं 60 जागा जिंकून आज एकनाथ शिंदे साहेबांच्या ह्या शिवसेनेने दाखवून दिलेलं आहे.
एक मिनिट, एक
त्यामुळे कोण काय बोलतो, कोण कोल्हेकुई कसं करतो, त्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायची आमची तयारी नसते आणि आम्ही त्या विषयावर जास्त त्यांना मनावर सुद्धा घेत नाही. कुठल्याही चॅनलच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्या वक्तव्याचं आम्हाला विचारणा करतात, परंतु प्रत्येक वक्तव्याला उत्तर द्यायची आमची तयारी नाही.
साहेब, कमाल खानने संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती, मात्र त्याच्यावर अद्याप कारवाई करायला सरकार तयार नाही.
100% कारवाई करणार. कालच जी आमची बैठक होती मंत्रिमंडळाची, त्या बैठकीमध्ये नंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की विकिपीडियामध्ये जो मजकूर छत्रपती संभाजी महाराजबद्दल आलेला आहे तो पूर्ण काढण्यात येईल आणि कमाल खान सारख्या एखाद्या व्यक्तीला तर रस्त्यावर उतरून जोड्यानं मारायला पाहिजे अशा प्रकारचं त्याचं काम आहे. त्यामुळे ह्या कमाल खान वगैरे त्याला काही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल किंवा छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आमच्यामध्ये किती आदर आहे याची कल्पना त्याला नाही.
पूर्ण झालं.
त्यामुळे त्या कमाल खानला जर आमच्या कुठला शिवसैनिक ओळखत असेल तर त्याला रस्त्यावर जोड्याने मारतील अशी परिस्थिती त्या कमाल खानची झालेली आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.